5 वर्षात कोट्यावधी रुपयाची कामं आम्ही केलेली आहेत. पालकमंत्री असताना इथं फायर ब्रिगेडची गाडी देण्याचं काम असू दे, शववाहिका देण्याचं काम असू दे किंवा इतर अनेक गोष्टी आल्या. राजेश पाटलांच्या माध्यमातून 24 कोटीची पाण्याची योजना त्या ठिकाणी झाली. मला वाटतं हिंडाल्कोचा रस्त्याचं सुद्धा 1.5 कोटी रुपये ते मंजूर. म्हणजे एकूण शहरासाठी 5 वर्षात आम्ही अनेक विकास कामं केली. आता पुढच्या 5 वर्षात देखील तोच वारसा पुढे घेऊन जायचा आहे. आता ही 24 कोटीची योजना करत असताना आमचा प्रयत्न आहे, मी दयानंदजींना सांगितलंय की 24/7 पाणी देता येईल का, म्हणजे चावी उघडली की पाणी साठवत ठेवायचं नाही पाणी लोकांना, आणि विस्तारित जे गाव वाढायला लागले त्याचा हिशोब करून थोडं नियोजन करावं अशा आम्ही त्यांना सूचना प्रामुख्याने दिल्या. दुसरं एक मी आत्ता एक कल्पना सांगितलेली आहे की चंदगड नगरपंचायतच्या हद्दीत जेवढ्या मुली असतील त्या सगळ्या मुली पुढच्या जूनमध्ये कुठल्या ना कुठल्या तरी शाळेत महाविद्यालयामध्ये पाहिजे, असा आम्ही एक अजेंडा ठरवतो की 100% मुली या नगरपंचायतमधल्या आता काय होते, प्राथमिकला मुली जातात, माध्यमिकला लांब आहे म्हणून मुली शिक्षणापासून लांब राहतात, हा जिल्ह्यातला अनुभव. तर आम्ही एक चंदगडसाठी म्हणून एक प्रयोग करणार आहे. आता सगळ्यांशीच आमची चर्चा आली, त्यामध्ये उद्या काही मुलींना ड्रेस पाहिजे, शालेय ड्रेस पाहिजे, तर ते लागलं तर मी 100 मुली मी दत्तक घेतो म्हणून सांगितलं. राजेश पाटील म्हणले मला काय लागलं तर सांगा, नंदाताई म्हणले मला काय लागलं तर सांगा, गोपाळराव पाटील साहेब म्हणले मी काय द्यायला लागलं, विक्रम म्हणलं आम्ही 5, 10, 20 द्यायला लागले तर द्या. खरं एक मेमध्ये एक वातावरण असं करूया की या शहरातल्या सगळ्या मुली या शाळेमध्ये 100% मुलं जातात, कारण मुलं चालतात, कुठंतरी जातात, बस पकडतात आणि जातात. मुलीला लांब पाठवायचं म्हणलं की नाही असं येतं. तर तो एक आम्ही एक हे रस्ते गटर हे होतच राहणार आहे. तर एक सोशल इनिशिएटिव्ह म्हणून आमचा विषय. दुसरा 7 बारी इथले सिटी सर्वे करून नकाशे म्हणजे मोजणी करणे, मोजणीसाठी खर्च येतो. मी पूर्वी DPDCतून 2 कोटी रुपये शिरोळला दिले होते आणि शिरोळची मोजणी करून पूर्ण तिथं सातबारे देण्याचा उपक्रम केला होता. तर तसा काही इथं उपक्रम राबवता येतो का, त्याला काही लागले तर पैसे आम्ही शासनाकडनं मिळवून देऊ. आणि म्हणजे सगळ्यांचं प्रॉपर, आज काही ठिकाणी गेलो प्रॉपर्टी नावावर नसल्यामुळे लोन काढता येत नाही. तर हे बेसिक विषय जे आहेत, तुम्ही जो मुद्दा म्हणला कृषीचा, तसा महिलांनी बचत गटाचा मांडला मुद्दा की ग्रामीणमधल्या बचत गटाला ज्या सवलती आहेत ते शहरातल्या शहर असल्यामुळं आम्हाला मिळत नाही, तो एक नव्यानं मुद्दा माझ्याकडे आलेला आहे. तर असे काही मुद्दे घेऊन आम्ही पुढे जाऊ.
चंदगड शहराचा जो ट्रॅफिकचा कळीचा मुद्दा आहे किंवा इतर जे इन्फ्रास्ट्रक्चर बेसवर जे बेसिक सुविधा लागतात त्या संदर्भात नागरिकांची नाराजी आहे.
काही निवडणूक झाल्यानंतर आमच्याकडं 2 एक्सपर्ट आहेत कोल्हापूर शहरामध्ये, जे कोल्हापूर शहराच्या ट्रॅफिकला मार्गदर्शन करतात. मी नगराध्यक्षांना सांगून त्यांची वेळ घेऊन इथं त्यांना पाठवून देतो, ते सर्वे करतील. सर्वे करून काही उपाययोजना करायच्या त्याचा रिपोर्ट नगर परिषदला देतील आणि तो जनतेशी बोलून मग त्याची अंमलबजावणी करावी. मी ते साधारणपणे 1-2 महिन्यात रिपोर्ट तयार करून द्यायची व्यवस्था करतो. 2 एक्सपर्ट चांगले आहेत जे सांगतील की नेमकं काय करायचं आहे, बाजाराच्या दिवशी नेमकं काय केलं पाहिजे, बाजार नसेल त्या दिवशी काय केलं पाहिजे, हे सगळे तयार करून आम्ही त्यांना मोफतपणे तयार करून तुम्हाला दयानंदजी द्यायला लावतो. मग तुम्ही तो रिपोर्ट पब्लिकला दाखवा आणि त्यातल्या काही योग्य सूचना असतील त्याची अंमलबजावणी केली तर त्यातूनही मार्ग काढू.
आता महायुती सत्ताधारी राष्ट्रवादी आपल्यासोबत आहे. या ठिकाणी जी शाहू विकास आघाडी झाली आहे, तर यामध्ये काँग्रेस म्हणून आपला नेमका रोल काय आहे?
नाही, विषय कसा आहे की नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका ह्या आघाडी म्हणूनच बऱ्याच ठिकाणी होतात, स्थानिक गटतट असतात आणि निवडणुका प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की आम्ही निवडणुकीला उभारलं पाहिजे आणि म्हणून शेवटी आम्ही वरून निर्णय देतो की बाबा स्थानिक पातळीवर तुम्ही निर्णय घ्या, चांगल्या विचाराचे, पुरोगामी विचाराचे लोकांच्या बरोबर टायअप करून तुम्ही जर निवडणुका लढवल्या तर हरकत नाही. आणि म्हणून इथंच गोपाळराव पाटील साहेब आमचे नेते आहेत, संभाजीराव देसाई आहेत, परीट साहेब आहेत, या सगळ्यांनी मिळून, विक्रम आहेत, या सगळ्यांनी मिळून यांच्याबरोबर चर्चा करून आघाडी केलेली. कुणाच्या किती सीटा महत्त्वाच्या नाही आहेत, चंदगडला चेहरा देणं आणि चंदगडचा विकास करणं हा आमचा दृष्टिकोन.
हा फॉर्म्युला कंटिन्यू राहणार आहे का स्थानिकला
कुठं आता तरी चालू आहे ना, आता तू
आगामी काळात जिल्हा परिषद पंचायत समिती
आगामी?
आज कसं आहे, शेवटी सीट वाटप हा विषय राहतो, अनेक गोष्टी असतात त्याच्या भविष्य काळात. त्यामुळे आता अजून आता नगरपालिका, आता महापालिका कधी लागेल, जिल्हा परिषद कधी लागणार अजून माहीत नाही, त्यामुळे चर्चा करत राहू आपण.
राज्यात आता सध्या लक्ष्मी दर्शनाचं
आता नको, ही सगळे असल्यामुळे मला राज्याचं काय बोलता येत नाही, ते बोलता येत नाही, उगाच त्यांची अडचण नको.
नाही नाही लक्ष्मी दर्शनाचं जे फॉर्म्युला आहे,
ते नसते, ते नसतील तर मी बोलतो, म्हणजे त्यांची कशाला अडचण करताय उगाच. मला काय, मी बोलायला बोलतोच मी सगळीकडे, त्यामुळे काय विषय नाही.
मग ह्या अडचणीचे विषय इथं कसे सुटणार कसे इथं?
नाही, पण हे यांना बाहेर जायला सांगा.
युती कशी चालणार पुढे आर्थिक विषय झाल्यानंतर?
नाही, असा विषय नाही की शेवटी कसं आहे की समविचारी म्हणून काही गोष्टी येतात. आता मी काँग्रेसचा प्रमुख म्हणून ज्यावेळी बोलायचं ते मी बोलतोच, आता हातकणंगलेत माझी भाषण ऐका तुम्ही, कुरुंदवाडमधली माझी ऐका, उद्या आता मी शिरोळ जयसिंगपूरला आहे तिथली भाषण माझी असणार. त्यामुळे हे सगळीकडेच चालू आहे. आता तिथं महायुतीत एकत्र असणारे पण एकमेकाविरुद्ध बोलतायत ना. हे शेवटी काय आहे की निवडणूक आहे आणि या निवडणुकीत या सगळ्या गोष्टीला सामोरं जायला लागतं. आमचा एजेंडा काय की चांगल्या माणसांनी एकत्र येऊन चांगला पर्याय आपल्याला देता येतो का शहराला, प्रश्न शहराचे सोडवतोय. मागच्या 5 वर्षात आम्ही यशस्वी झालोय, मग राहिलेल्या 5 वर्षात सुद्धा आम्ही पुढच्या यशस्वी होऊ असा मला आत्मविश्वास असल्यामुळे एकत्र येतात लोक. शेवटी ज्यांचं पटतंय तीच एकत्र येतात ना. चला, धन्यवाद.
नाही.